नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, Shirtode Gavran poultry farm. आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर 1 ते 21 दिवसाच्या सिरीजमध्ये आज आहे आपल्या पक्ष्यांना 19वा दिवस. तर 19व्या दिवशी आपण आज देणार आहे गंबोरा लस. तर आता आपल्याकडे सध्या सकाळपासून पाऊस चालू आहे. तर एकदम असं थंड वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण पडदे जास्त वर घेतलेले नाहीत, थोडं थोडं घेतलेलं आहेत, पण ते पण आपण जाताना खाली करून जाणार आहे घरी जाताना. तर आपण पाहू शकता 2 तास अगोदर ड्रिंकरमधलं पाणी आपण बंद केलेलं आहे. तिथं वाल आहे, तर तो हा वाल आपण बंद केलेला आहे. 2 तास अगोदर ह्या ड्रिंकरमधलं पाणी सगळं आपण संपवून घेतलेलं आहे. पक्ष्यांना भरपूर प्रमाणात तहान लागलेली आहे. तर आपण पाहू शकता, तर ह्या बादलीत आपण 10 लिटर पाणी घेतलेलं आहे. 10 लिटर पाण्यामध्ये बर्फ टाकला आहे अर्धा किलो. आणि आपल्याकडे दूध नव्हतं, त्याच्यामुळे दूध काय टाकलेलं नाही. जर तुमच्याकडे दूध असेल तर दूध आपण टाकू शकता, कारण दुधाच्या वासानं पक्षी पाणी लवकर पितो. तर आपण पाहू शकता, तर ही लस आहे गंबोरा लस. तर ही लस आपण आज देणार आहे. तर ही व्यवस्थित असं थंड पाण्यात आपल्याला ही करायची द्यायची आहे आणि आणताना सुद्धा बर्फात आणायची आहे. थंड आणि थंड वातावरण असेल तेव्हा द्यायची आहे. तर चला आपण आता हे पाणी आहे, हे पाणी प्रत्येक ड्रिंकरमध्ये ओतून देणार आहे. 1-1 लिटर प्रत्येक ड्रिंकरमध्ये ओतणार आहे, कारण आपण ड्रिंकर डोस करणार आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता सगळा पक्षी कसा ड्रिंकरवर पाणी पिण्यासाठी पडलेला आहे, पाहू शकता. तर अशा प्रकारे ॲक्युरेट लसीचा डोस बसला पाहिजे. तर पाहू शकता प्रत्येक ड्रिंकरला पक्षी हा पाणी पितोय. आपण ड्रिंकर डोस दिलेला आहे. आता ड्रिंकरमध्ये प्रत्येक ड्रिंकरमध्ये 1 लिटर पाणी ओतलेलं आहे vaccine चं. तर आता आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. आता जो असा पक्षी साईडला आहे तो पक्षी असा आपण असा पळवायचा आहे आणि ड्रिंकर पशी लावायचा आहे. आता पाहू शकता, आता सगळी पक्षी बघा, इथं होता थोडासा पक्षी तो सगळा ड्रिंकरच्या बाजूने गोळा झालेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला vaccine पाण्यातून द्यायची असते, एकही पक्षी चुकता कामा नये. आणि ड्रिंकर डोस देताना आता आपला पक्षी आहे 2100, तर आपण vaccine चा डोस देताना दिलेला आहे 4000 पक्ष्याचा, कारण पाण्यातून हा हाय डोस द्यायचा असतो कधी पण. जर आपण डोळ्यातून देणार असेल तर ॲक्युरेट 2000 पक्ष्याचा दिला तरी चालतो.
अशा प्रकारे vaccine चा डोस आपला बसलेला आहे. आज आपला 19वा दिवस आहे. हे झाल्यानंतर ना आपण ड्रिंक स्वच्छ धुवून घेणार आहे आणि प्लेन पाणी चालू करणार आहे. तर मित्रांनो, 19 दिवसाचा आपला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर कोणाचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचू शकते. तर मित्रांनो, धन्यवाद.